Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्व भक्तांना आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आपल्या चॅनलवर रोज मी नवनवीन काही गोष्टी आपल्याला सांगत असतो. याची आपल्याला सध्या आत्ताच्या काळामध्ये खूप गरज आहे. आपण देवाची भक्ती तर करतो, परंतु काही चुकीचे करतो, काय बरोबर करतो याची आपल्याला काहीच माहिती नसते. अशा प्रकारचे रोज नवनवीन माहिती आपल्या चॅनलमार्फत आपल्याला पोहोचणार आहे. अशी माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे ही माहिती शेवटपर्यंत नक्की ऐका. आपल्या मनात भावना असते, परंतु आपण ती भावना देवापुढे चुकीच्या प्रकारे व्यक्त करत असतो. आपण वाईट नसतो, परंतु आपल्या काही चुका आपल्याला वाईट बनवतात. जसे की आपण देवाला काहीतरी मागण्यासाठीच फक्त त्यांच्याकडे जर प्रार्थना करत असू तर ही चुकीची आहे की नाही तुम्ही सांगा. आपण मंदिरात जातो का? जातो. देवाकडे काहीतरी मागण्यासाठी, आपल्याला काहीतरी मिळवण्यासाठी जात असतो, परंतु आपण कधीच असंही केलं पाहिजे. ज्या वेळेस कधी आपले एखादी इच्छा पूर्ण होईल किंवा आपल्या मनातील एखादे प्रश्न साकार होईल तर की आनंदाची बातमी येऊन मंदिरात नक्की जा. एखाद्या नवीन वाहन खरेदी केलं तर त्या वाहनाला आपल्या मंदिरासमोर जरूर घेऊन जा. आपण अशी जशी दुचाकीचे आपल्याला दुःख आहे ते व्यक्त करण्यासाठी जसं देवळात जातो, जसे देवाकडे जातो, तसाच आपला आनंद व्यक्त करण्यासाठी देवळात जा. आपल्याला आपण दुःखाबद्दल मदत करण्यासाठी देवाकडे जातो, तसाच माल आपल्या आनंदामध्ये देवाला सहभागी करायला नको. मध्ये छोट्या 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 गोष्टी आपल्याला समजत नाही. जर अर्जुनाला श्रीकृष्ण आणि मार्गदर्शन केले नसते तर महाभारत जिंकू शकले नसते. म्हणून जीवनात कोणीतरी मार्ग दाखवणारा हवा, म्हणून मार्ग दाखवणारा आपला परमेश्वरच आहे. परमेश्वराला स्वतःचं मार्गदर्शन बनवा. ते सांगताय ते जसे ते जसा मार्ग दाखवत आहेत या मार्गावर चला. आपल्या चॅनलवर सर्वात मोठा उद्देश हा आहे की आपल्या सर्व भक्तांना अंधश्रद्धेपासून रक्षण करणे, कारण आपल्याला धर्माला नाव ठेवणारे लोक खूप आहेत, परंतु आपल्या धर्मामध्ये काय चांगलं आहे, आपल्या धर्मामध्ये कसा चमत्कार होतो हे कुणीच सांगत नाही. सर्व काही लोक फक्त आपल्या धर्माला नावं ठेवतात आणि तेही बरोबरच आहे की आपण आपल्याप्रमाणे चुकीचं वागत असतो. आपण चुकीचा काही जुन्या रूढी परंपरा असतील ते आपण करतो. काही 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 भागांमध्ये देवांसमोर कोंबडी कापली जाते, देवांसमोर कोंबडा, त्यानंतर बकरी कापली जाते. तर या चुकीच्या प्रत्यय तुम्ही सांगा, आपल्या धर्मामध्ये कधी असं सांगण्यात आलं आहे की जिवंत प्राण्याची हत्या करा, जिवंत प्राण्याचं बलिदान द्या, असं कधीच नाही. ते सर्व हे चुकीच्या रूढी परंपरा आहेत आणि त्याबद्दल शिक्षित लोकांनी थोडाफार का ना होईना तिकडे लक्ष द्यायला हवे की ह्या रूढी परंपरा बंद व्हायला हव्यात. हा सर्वात मोठा आपल्या चॅनलचा उद्देश आहे. आपण स्वामी समर्थांची पूजा करतो. स्वामी समर्थांनी आपल्याला कधी असं सांगितलं का की तुम्ही असा उपाय करा याने तुम्हाला पैसे मिळतील? त्यांनी असं कधी सांगितलं का या गोष्टी करा यामुळे तुम्हाला खूप धन लाभ होईल, असे त्यांनी कधी सांगितले नाही. त्यांनी सर्व भक्तांनाही सांगितले की तुम्ही चांगले कर्म करा, फळाची अपेक्षा ठेवू नका, तुम्हाला भरभरून सर्व काही मिळेल. परंतु आपण चुकीच्या लोकांचा आहे तो आपण ही गोष्ट घरात आणि ती गोष्ट घरात, अन्न जमिनीमध्ये ही गोष्ट पुरशी गोष्ट पूर आणि आपण सर्व काही आपल्या मेंदूला पण वेगळ्या दिशेने नेत असतो. तर ही चुकीची आहे. काही लोक स्वामी समर्थाच्या नावाने वापर करून आपल्या भ्रमित वाप करतात, आपल्याकडून पैसे उकळण्यासाठी प्रयत्न करतात. आपण यूट्यूबलाही बघत असतो, खूप अंधश्रद्धा फसवना फसना फसवणारे व्हिडिओ आजकाल यूट्यूबवरती आहेत आणि आपण त्या व्हिडिओमध्ये गुंतून चाललो आहे. काही काही लोक यूट्यूबवरती सांगतात की असा अंक आपल्या हातावर लिहा आणि त्यांच्यानंतर तुम्हाला खूप पैसे मिळतील. काही म्हणतात की अशा प्रकारे आकृती बनवा कागदावर आणि तो कागद आपल्या भिंतीला चिटकवून ठेवा, तुमच्या घरात लक्ष्मी. जर तुम्ही कष्ट केले नाही, मेहनत केली नाही, तर घरामध्ये साफसफाई स्वच्छता ठेवली नाही, घरामध्ये जर शांतता ठेवली नाही तर लक्ष्मी तुमच्याकडे येईल कशी? आपणही असाल या सगळ्या गोष्टी समजून घेत नाही. आपण ते फक्त सांगताय ते ऐकतोय. श्री स्वामी समर्थ.